हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण काहीतरी मॅजिकल पावडरपासनं काहीतरी बनवणार आहोत. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि बहुतेक लोकांचे हातपाय दुखतात, गुडघे किंवा हाडं दुखतात थोडक्यात, तर त्यासाठी ही पावडर खूप जास्त उपयोगी आहे. ही कशी बनवायची, नक्की हे काय आहे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओत सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या थंडीच्या दिवसात हा पदार्थ नक्कीच करा. तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येत असेल तर त्यासाठी खरंच मी माफी मागते तुमची, कारण की आमच्या इथे शेजारी काम चालू आहे आणि घराचं काम म्हटलं तर ते काही लवकर होणार नाही आणि मग किती दिवस आपण व्हिडिओ थांबवणार किंवा मग कधी एडिट करणार असं होतं, त्यामुळे थोडासा बॅकग्राऊंडला आवाज येत असल्यावर थोडं ॲडजस्ट करा. तर बघू शकता तुम्ही इथे गूळ घेतलेला आहे मी आणि हा गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. आता हा फ्रीजमध्ये ठेवलेला गूळ होता म्हणून किसायला थोडा जड जातोय, जर बाहेर ठेवलेला असेल तर अगदी सहज तो लवकर किसला जातो. मला फार गूळ नकोय, मी तुम्हाला दाखवते की आपल्याला कितपत गूळ किसून घ्यायचा आहे ते. मी गूळ किसतीये तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज नक्कीच माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. बघू शकता तुम्ही खूप जास्त नाही, हा अर्ध्या वाटीला सुद्धा फार कमी इतपत मी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून झाला आहे आपला, तो साईडला ठेवून देऊया. आणि इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेत. आता ह्याच वाटीने अर्धा वाटी गूळ असेल जवळपास. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आपल्याला छान असे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. बघा, गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर मग शेंगदाण्यांना डाग पडतात वरतून, पण आतमधनं तो कडकपणा येत नाही शेंगदाण्यांमध्ये. त्यामुळे शेंगदाणे अगदी बारीक गॅसवरती छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे ते आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही अशाच पद्धतीने मध्ये मध्ये हलवत कंटिन्यू हे शेंगदाणे मी भाजून घेतेय. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप जास्त आवडतात. आता पाहू शकता तुम्ही इथे मी 4 बदाम आणि 4 काजू घातलेले आहेत. तुम्ही ड्रायफ्रूट कमी जास्त टाकू शकता, आवडत नसेल नाही टाकलं तरी चालेल, पण शेंगदाणे, गूळ, त्याचबरोबर आपले कोणतेही ड्रायफ्रूट थोडे गरम असतात आणि थंडीच्या दिवसात हे खाल्ले गेले पाहिजे. त्याचसोबत जे आपण पावडर बनवणार आहोत ती सुद्धा खूप महत्त्वाचा रोल करणार आहे आपल्या ह्या रेसिपीमध्ये. आता बघू शकता तुम्ही छान हे भाजून झाले, मी हे काढून घेते कढईतनं आणि थंड करायला ठेवूया आपण थोडा वेळ. आता हे हे पूर्णपणे थंड झालं पाहिजे लक्षात घ्या, तरच पुढची कृती आपल्याला करता येणार आहे. आता हे थंड होतंय तोपर्यंत काय करायचंय, मॅजिकल पावडर करून घ्यायची आहे. इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत बघा मी, एक वाटीभर, छोटी वाटी भरून पांढरे तीळ आहेत. तीळ सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या हाडांसाठी किती गुणकारी आहेत ते. थंडीमध्ये शक्यतो प्रत्येक पदार्थामध्ये चमचाभर का होईना तीळ खाल्ले गेले पाहिजे. दिवसातनं रोज एक चमचा तरी तीळ आपल्या भोजनामध्ये किंवा आहारामध्ये समाविष्ट करा. त्यामुळे काय होतं, आपली हाडं मजबूत राहायला मदत होते आणि थंडीच्या दिवसात हातपाय ज्यांचे दुखतात त्यांचं दुखणं थोडं कमी होईल. त्यामुळे नक्कीच रोज एक चमचाभर तरी तीळ खा आणि जर तसं तीळ खाऊशी वाटत नसेल तर नक्कीच अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही रेसिपी करून खाऊ शकता. ही रेसिपी जर केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील, त्याचबरोबर ती पौष्टिकसुद्धा आहे. आता बघू शकता तुम्ही हलके हलके असे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि आता हे तीळसुद्धा आपल्याला थंड करायला ठेवायचे आहेत बघा. असे पसरवून ठेवले की मग लवकर थंड होतात तीळ. आता तीळ थंड झालेत, शेंगदाणे थोडे थंड व्हायला वेळ लागतो, तीळ लवकर थंड होतात, त्यामुळे आधी मी तीळ वाटून घेते. गरम वाटायचं नाही आहे लक्षात घ्या, आपल्याला थंड करूनच हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही तिळाची मी इथे छान अशी पावडर करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट किंवा खोबरं वगैरे सुद्धा घालू शकता. आता आपण ही तिळाची पावडर आधी काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी ही तिळाची पावडर काढून घेते बघा. आणि अशी पावडर करून ठेवली की मग तुम्ही भाज्यांमध्ये सुद्धा एक एक चमचा घालू शकता. सुकी भाजी असो वा पातळ भाजी, त्यामध्ये नक्कीच अशा पद्धतीने पावडर करून ठेवा आणि ती घाला. थंडीच्या दिवसात खूप गुणकारी आणि फायदेशीर ठरेल तुम्हाला. तर पाहू शकता तुम्ही मस्त बारीक असं मी हे वाटून घेतले. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पुढची कृती करायला घेऊया. जवळपास तुमच्या लक्षात आलंही असेल आपण नेमकं आज काय करतोय. कोणाकोणाला आधीच कल्पना आली होती ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि माझं थंबनेल बघून कोणाला समजलं होतं की ही तिळाची पावडर असेल म्हणून. आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, ड्रायफ्रूट आणि गूळ घ्यायचा आहे किसलेला. त्याचबरोबर ही जी तिळाची पावडर करून ठेवली होती ही संपूर्ण पावडर घ्यायची आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक फिरवायचे. त्यापूर्वी यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहे मी. त्यामुळे काय होतं, हे मिश्रण छान असं तेलकट आणि मऊसूत होतं. आपल्याला अजिबात पाण्याचा एक थेंबही घालायचा नाही आहे, लक्षात घ्या. इथे अगदी चिमूटभर मीठ घातले, कारण की गोड पदार्थ असला तरी त्यात चिमूटभर मीठ घातली की मग अजूनच चव वाढते पदार्थाची. कोणताही पदार्थ मिठाशिवाय अपुरा असतो, त्यामुळे नक्कीच एक चिमूटभर फक्त मीठ घालून घ्यायचे.
आता हे छान असं बारीक वाटून घेऊया. दाणेदार वाटायचं नाही आहे, आपल्याला शक्य होईल तेवढं बारीक वाटायचं आहे हे. तर पाहू शकता तुम्ही छान असं बारीक वाटलं आहे मी. आता हे काढून घेऊया. एका प्लेटमध्ये हे सगळं मिश्रण मी काढून घेते बघा. आता यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वेलची पावडर किंवा सुंठ पावडर आत्ता ॲड करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता हे बघा छान वाटून झालेलं आहे आपलं. यापासून आपल्याला लाडू तयार करायचे ते तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही लाडू करू शकता, म्हणजे लहान मोठे किंवा तुम्ही असंच हे बरणीमध्ये जरी भरून ठेवलं आणि एक एक चमचा रोज मुलांना दिला आणि तुम्हीसुद्धा घेतलं तरीसुद्धा फायदेशीर असतं. पण चमच्याने खाताना काय होतं, बऱ्याचदा हे खाली सांडू शकतं, त्यामुळे आपले लाडू बेस्ट. आणि असे लाडू करून ठेवले तर तुम्ही ऑफिसला जाताना एक लाडू सोबत घेऊन जाऊ शकता, त्याचबरोबर मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता. सकाळी उपाशीपोटी किंवा झोपण्यापूर्वी हे लाडू जर खाल्ले तर सगळ्यांसाठीच फायदेशीर ठरतील. तर बघा अशाच पद्धतीने छान गोल असे हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे ते. तुम्हाला माझी आजची ही सोपी पण खूप जास्त गुणकारी रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. जर रक्त कमी असेल तर रक्तसुद्धा व्यवस्थित करण्यासाठी हे तीळ गूळ शेंगदाण्याचे लाडू खूप फायदेशीर ठरतात. तर पाहू शकता तुम्ही सगळे लाडू माझे असेच बांधून झालेले आहेत किंवा वळून झालेले आहेत आणि मस्त झालेले आहेत खरंच खूप. गोडसुद्धा अगदी प्रमाणात आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला फार गोड आवडत नाही आणि म्हणून मी थोडं कमी गूळ घातलेलं आहे, पण अगदी परफेक्ट गोड झालेले आहेत हे लाडू. तुम्हाला एक मी असा तोडून दाखवते बघा किती मऊसूद आणि छान झालेत ते. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. उद्या पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत.